उकडीचे मोदक. नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. आज आपण बनवतोय उकडीचे मोदक. चला तर मस्त अशा उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. इथे आपण 2 पेले चव घेतलेली आहे खोबऱ्याची, हे बघा पाहू शकता खिसून. 1 पेला गूळ घेतलाय, 1 चमचा तीळ घेतले, सफेद तीळ भाजून घेतले थोडे, वेलची घेतले अर्धा चमचा, नंतर काजू बदाम आवडीनुसार आपण घ्यायचे आहेत. कढई तापलेले आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालते. याच्यातच आपण काजू आणि बदाम भाजून घेणार आहोत. असे छान परतून घ्यायचे आपल्याला. भाजून नाही घेतलं तरी पण चालेल, पण भाजले ना की मस्त असं जरा क्रंचीनेस येतं. जरा अर्धा मिनिटभर ना आपण तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आपला अर्धा मिनिट झालेला आहे. आता मी हे काढून घेते. हे बघा काढून घेतलेले आहे. भाजून घेऊया जरा जरा, म्हणजे अगदी अर्धा मिनिटभर. आणि याच्यामध्ये आपण घालूया आता 1 कप गूळ. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त गूळ घालू शकता, पण हे बरोबर प्रमाण आहे, त्याच्यामुळे हे व्यवस्थित होणार. हे बघा अगदी 2 मिनिटात आपला गूळ वितळत आलाय. हा आपला गूळ पूर्ण असा वितळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर घालूया. 1 चमचा तीळ घेतले होते, भाजूनच घेतलेले मी ते, आणि हे ड्रायफ्रूट्स तेही आपण घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपलं आता सारण हे रेडी झालेलं आहे. तीळ घालणं पूर्ण ऑप्शनल आहे, पण ते छान लागतं तीळ घातल्यामुळे. तुम्ही नक्कीच ट्राय करा या पद्धतीने. हे बघा आपलं सारण रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपण तांदळाची उकड काढून घेऊया. 2 पेले आपण पाणी घेऊया. अर्धा चमचा मीठ घालूया याच्यामध्ये, 1 चमचा तूप घालतो. मस्त अशी उकळी येऊ दे, मग आपण याच्यामध्ये पीठ घालून घेऊया. हे बघा मस्त अशी उकळ आलेली आहे आपल्या पाण्याला. आता मी पीठ घालून घेते. 2 पेले आपण पीठ घालूया याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं. अगदी एखाद मिनिट आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. आणि आता ना मी झाकण देते याच्यावरती. आता मी गॅस बंद केले. आता याच्यावरती ना 5 मिनटं आपण झाकण भरून ठेवून द्या, म्हणजे ना वाफेवर मस्त आपला पीठ फुगेल ते व्यवस्थित असं. 5 मिनटं असंच आपण ठेवून देऊया. आपले 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया पीठ. आपण परातामध्ये किंवा पसरट अशा कोणत्याही भांड्यामध्ये आपण पीठ काढून घेऊ शकतो.
पीठ आपलं गरम आहे, तर मी काय करते आता स्मॅशर घ्यायचा, नाहीतर मग असा ग्लास किंवा पेला घ्यायचा. मी ग्लास घेतला आहे. असं हे करून घ्यायचं, जरा दाबून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या पण मोडतात, म्हणजे गुठळ्या होणारच नाही ह्याच्यामध्ये. पण अशा केल्या ना, गुठळ्या जर झाल्या ना तर ह्याच्याने गुठळ्या पण मोडतात आणि पीठ गार व्हायला पण लवकर मदत होते आणि मळायला एकदम सोपं जातं हे पीठ अशा पद्धतीने केल्यामुळे. अगदी ना 2-3 मिनटांना असं हे करून घ्यायचं आपल्याला. पीठ आपलं मस्त असं गार झालं आहे, म्हणजे गार नाही, कोमटच आहे पीठ. आपण आपल्याला हे पीठ आता मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, अगदी परफेक्ट प्रमाण आहे हा. आपल्याला चांगला 5 मिनटं तरी असं छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोदक मस्त असे मऊ सॉफ्ट होतात, मेन फाटत नाही याच्यामध्ये अशा पद्धतीने केल्याने. थोडा पाण्याचा हात घेते असं. आपल्याला चेक करायचं असेल थोडासा गोळा घ्यायचा आपला आणि असं प्रेस करून बघा, म्हणजे हे बघा इथे चीर पडते ना, म्हणजे आपलं पीठ अजून आपल्याला मळावं लागेल थोडंसं. हे बघा थोडासा पाण्याचा हात घेते आणि 1 मिनिटभर आपण मळून घेऊया पीठ परत. हे बघा पीठ अगदी आपला व्यवस्थित मळून झालं आहे. आता आपण मोदक वळायला घेऊया. चाळण घेतले, चाळणीला आपण तूप लावून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने आपण तूप लावायचं. इथे ताट घेतलं खाली आणि त्याच्यामध्ये ठेवून देते. ते मी तूप घेतले आणि त्याला तूप लावायचा. लिंबा एवढा गोळा घ्यायचा किंवा त्याच्यापेक्षा थोडा छोटा किंवा किती आपल्याला हवं त्या साईजचा, आपल्या ज्या साईजचा मोदक हवा आहे ना त्या साईजचा गोळा घ्यायचा आपल्याला. पारी करून घेऊ. दोन्ही बोटांना आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि असं वळून घ्यायचं. आपल्या साईडनी करायचं आहे. हे बघा मध्येच आपल्याला ना इथे जाड ठेवायचं आहे, साईडनी पातळ करून घेऊया. हे बघा अजिबात तडा जात नाही आपल्या पारीला. हे बघा आपली मस्त अशी पारी रेडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला ना सारण भरून घ्यायचं आहे, म्हणजे खोबऱ्याची चव आहे ना ती भरून घ्यायची. तुपाचा हात घ्यायचा आणि बघा आपला हा पहिला बोट म्हणजे तर्जनी आणि ही 2 बोटं त्याने आपल्याला असं हे केलं आणि पाकळीना पूर्ण आपल्याला खालपर्यंत हे करायची आहे. अशा पद्धतीने ना करून घ्यायचे आपल्याला.
पाहू शकता, दिसतात ना पाकळ्या आपल्या व्यवस्थित अशा खालपर्यंत झालेल्या. हे बघा, पुन्हा आपण जरा हे करून घ्यायच्या, अशा सेट करून घ्यायच्या आणि तुपाचा हात असं हे करून घ्यायचं जरा आणि आपल्याला खालून असं वरती यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ना खालून आपल्याला असं वरती यायचं आहे. आणि पाकळ्या जर वाकड्या तिकड्या होतात ना तर त्यांना असं व्यवस्थित एका लाईनीत करून घ्यायच्या, म्हणजे आपले मोदक मस्त छान सुबक होतात. हे बघा, सुंदर असा आपला मोदक रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक करून घेऊया. तुपाच्या साहाय्याने आपण मोदक केले. आता आपण पाणी घेतले मी, हे बघा इथे पाणी घेतले. पाण्याचा हात घेऊन आपण कसं मोदक करायचं ते दाखवते. ह्या गोळा घेतला लिंबा एवढा, त्याला प्रेस करायचं, पाण्याचं बोट घ्यायचं अशी आणि जसं तुपाने केलं ना तसंच फक्त पाण्याचा हात लावून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला पारी वळायची. सरसर सरकते बघा पटपट, जास्त मेहनत करायची गरज नाही आहे. हे बघा, रेडी झालेले आहे. आता मी याच्यामध्ये सारण भरूया आपण मोदकाचं. परत पाण्याचा हात घेते, सगळे चव आपण अशी व्यवस्थित हे करूया. जवळ घेतली आणि आता पाकळ्या वळवून घेऊया. आहेत की नाही अगदी सोपी पद्धत मोदक बनवण्याची. हे ना थोडं वरून प्रेस करायचं, परत पाण्याचा हात घ्यायचा, पूर्ण हाताला लावून घ्यायचं आणि अशा पाकळ्या वळून घ्यायच्या, खालून वरपर्यंत यायचं आपल्याला अशा पद्धतीने. सुंदर असा मोदक आपला रेडी झालेला आहे. आपले सगळे मोदक करून झालेले आहेत. मी आता पाणी तापत ठेवते कढाईमध्ये. हे बघ, आपल्या पाण्याला उकळी आलेले आहे. आपण त्याच्यावरती आपली चाळण ठेवूया, झाकण ठेवूया. 10 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपले 10 मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूया आणि चेक करायचं असतील तर आता पाण्याचा हात घ्यायचा असं. हे बघा, पाणी असं लावायचं, म्हणजे हे बघा आपले झालेले आहेत मोदक उकडून व्यवस्थित झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि आपण गार होऊ देऊया. हे बघा, आपले मोदक असे मस्त झालेले आहेत गार. आता आपण काढून घेऊया. हे बघा, अगदी काहीच करण्याची गरज नाही, लगेच निघतात पटकन असे. हे बघा, मस्त असे मोदक आपले रेडी झालेले आहेत. उकडीच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.